समुद्रात जे सांडपाणी सोडलं जाते, जे गटारांचं व्यवस्थापन नाही, प्लॅस्टिकचं प्रदूषण, याच्यामुळे काय झालेलं आहे की आपले मॅनग्रोव्हची वाढ खुंटलेली आहे. मॅनग्रोव्हचे बुंडान म्हणजे रूट्समध्ये हे प्लॅस्टिक अडकते, ही घाण जाते, मॅनग्रोव्हची वाढ होत नाही. आता मॅनग्रोव्ह किंवा जे कांदळवन आहे त्याचं महत्त्व सगळ्यांना माहीतच आहे. याच्यामध्ये जे काय मासे आहेत, माहुर आहे, ते अंडी टाकायला जाते आणि या प्लॅस्टिकमुळे काय होते की त्याची वाढ होऊ शकत नाही. जे प्लॅस्टिक आहे त्या प्लॅस्टिकमध्ये अडकून माशांचा अंत होतो, नाहीतर मॅनग्रोव्हमध्ये ते मिक्स होऊन मॅनग्रोव्ह नष्ट होतात, वाढ होत नाही. विचार करा, मग हे जे आमचं सागरी पर्यावरण आहे, सागरी पर्यावरणात राहणारे जो आमचे भूमिपुत्र मच्छीमार बांधव आहे ते जगणार कसे? मग सस्टेनेबिलिटीला कुठेतरी घाव घातला जातोय, हेच आपल्याला नष्ट करायचं आहे.
आपण प्लॅस्टिक किंवा अन्य प्रदूषण करणारे घटक जे आहेत सागर किनाऱ्यावर किंवा समुद्रामध्ये होऊ नये याकरता सुद्धा स्वेच्छेने त्यांनी मदत करावी अशी अपेक्षा करतो आहोत. आणि त्यासोबतच मासेमारी करत असताना पर्यावरणाला पूरक अशा कोणत्या गोष्टी करू शकतो?
आपला समुद्र किनारा स्वच्छ सुंदर ठेवूया.